आज दिनांक सोळा दहा दोन हजार पंचवीसला, म्हणजे आजचा कोणता गुरुवार ना, तर गुरुवारला आमचे घरासमोरच ओमशांती मंदिर आहे. त्या ओमशांती मंदिराच्या जवळच एक भल्ला मोठा साप निघाला. दाखव येतं, हा बघा. तर हा साप सकाळीच सकाळीच निघाला आज. याला मी लोक मारायला तयार झाले होते, पकडला आणि नेहमीप्रमाणे याला आता सोडून देत आहोत. तर हा साप आहे धामण या जातीचा, मोठी धामण आहे. बघा आता ही आहे धामण, दिसायला नागासारखी दिसते आणि बिचारी मरण पावते त्या नागाचा, म्हणजे नागासारखं दिसण्यामुळे. पण ही धामण आहे आणि बिनविषारी आहे. त्याला मी पकडलं आणि आता ह्या या ठिकाणी या तलाव आहे आमच्या घराजवळच वडसा रोडला, दाखव इकडे, इथं आता याला सोडून देतो, जेणेकरून हिला मेंढके वगैरे खाऊन हे जिवंत राहील बिचारी. दुरून दुरून घे. ही बघा, ही चालली आता पाण्यात. इथं खूप सारा कचरा आहे, मेंढकं आहेत भरपूर, त्यामुळे ही छान मेंढकं खाऊन जिवंत राहील इथं. बघ, ओके, गेली.
परत नाही परत नाही.
आणि हा होता आमचा मारणारा, त्या सापाला मारणारा कीर्तीलाल पोटफोडे नावाचा प्राणी. याच्या हातातून वाचवलं त्या सापाला मी. हा आहे आमचा वडसा रोड, इकडे वडसा छान तलावामध्ये निघून गेली आता.